रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल मध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये असलेल्या काही प्रश्नाचे उत्तर आपण देतो आहोत, निरसन करतो आहोत. तर आज आपल्याला प्रश्न विचारतो आहे रोहित निकम. बघूया त्याचा काय प्रश्न आहे.
रामकृष्ण हरी. माझे नाव रोहित काकासाहेब निकम. माझा वर्ग 6वी सेमी आहे. महाराज, मला एक प्रश्न पडला आहे, सर्व वारकरी पंढरपूरला का जातात?
तर रोहितच्या मनामध्ये प्रश्न आहे, पंढरीला वारकरी का जातात? तर माझी या मनीची आवडी आवडी पंढरपुराने गुढी. ज्ञानोबारायापासून तर निळोबारायापर्यंत सर्व संत सर्वांना सांगतात की तुम्ही काय करा, आलानो संसारा जारे पंढरपुरा, दिनाचा सोयरा पांडुरंग. दीन दुबळ्याचा कैवारी, सर्वांचा उद्धार करणारा पांडुरंग परमात्मा कुठं आहे? तर तो पंढरपुरामध्ये आहे. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. असा कलियुगामध्ये सर्वांचा उद्धार करणारा पांडुरंग परमात्मा कुठं आहे? तर तो चंद्रभागेच्या तीरावरती पंढरपूर या ठिकाणी आहे. पंढरपूर हे नगर विठोबारायाचे नगर आहे आणि त्या ठिकाणी तो आलेल्या भक्ताला हवं ते देतो, त्याच्या जीवनातल्या सर्व इच्छा तो पूर्ण करतो. म्हणून सर्व संतच आपल्याला सांगतात की तुम्ही काय करा, तर तुम्ही पंढरीला जा. म्हणून ज्ञानोबाराय, तुकोबाराय, आदिशक्ती मुक्ताबाई, सोपान काका, निवृत्तीनाथ महाराज, अनेक संतांच्या पालख्या आषाढी वारी आली की पंढरपूरच्या दिशेने निघतात. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. काही येऊ किंवा न येऊ, ज्ञानोबा तुकाराम हे जे भजन आहे या भजनाने देखील माणसाचा उद्धार होण्याची ताकद आहे. पण अनेक ठिकाणी मार्गाला आपण गेलो तर तिथे उद्धार होईल हे सांगता येत नाही. मनोमार्ग गेला तो तेथेच मुकला, हरिपाठी स्थिरावला तो धन्य. मनाच्या मागे गेल्याच्या नंतर तो संपतो, पण संताच्या हाताला धरून संताच्या मागे जाऊन जर पंढरपूरला आपण गेलो तर आपला मात्र उद्धार होतो. असा हा उद्धार करून घ्यायचा असेल तर माणसाने पंढरपूरला जावं आणि आपल्या जन्माचं सार्थक करून घ्यावं असं संत आपल्याला सांगतात. म्हणून आपण कुठं जायचं असतं तर पंढरपूरलाच जायचं असतं.
तर या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्याही मनात काही प्रश्न असेल तर अवश्य विचारा. असेच चांगले आनंदी विचार ऐका, आनंदी राहा. धन्यवाद. रामकृष्ण.